नमस्कार मंडळी, मी वैभव सुमारे स्वागत करतो माझ्या खतरनाक यूट्यूब चॅनलवर. तर सकाळी मंगसुळीला मैदान झालं 25,000चं, त्याचा आता निकाल आत्ता देणार आहे मी तुम्हाला अपडेट. म्हणजे विषय काय झालं, जरा आमचं रानात पण ऊस चालू आहे बघा, ते रानात पण ऊस चालू आहे, त्यामुळे तुम्हाला अपडेट देणं शक्य झालं नाही. चला तर बघूया आपण आता मंगसुळीचं मैदानचं निकाल. आता विषय कसं झालं आहे, जरा क्लॅरिटी तुम्हाला दिसणार नाही, कारण घरात नाही, रानात आहे आणि संध्याकाळचं पण झालं आहे. चला बघूया आपण निकाल. एक नंबरला झाले 25,000चं पोपट चौगुले हिरवे आणि जयसिंग यमगर रांजणी, हिंद केसरी गाडीवान सतीश अप्पा. 2 नंबरला बंडामामा सिद्धेवाडी आणि पोपट चौगुले, हिंद केसरी गाडीवान स्वतः बंडामामा सिद्धेवाडी. तर 3 नंबरला झाले बाळूदादा हजारे आणि विष्णू पाटील बेडग, गाडीवान होते रावदादा पांडेगाव. तर असं मंगसुळीचं मैदान होतं. तर चॅनलवर जर नवीन असला तर जाता त्या चॅनलला सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.